Audio Jungle.
Bhimratna बहुउद्देशीय सामाजिक संस्थातर्फे सोलापूर महानगरपालिकेच्या विरोधात बेमुदत धरणे आंदोलन.
नमस्कार, मी D D Pandhare, भीमरत्न बहुउद्देशीय सामाजिक संघटनेचा अध्यक्ष आहे तथा प्रजापिता सम्राट अशोक बहुउद्देशीय सामाजिक संघटनेचा सुद्धा अध्यक्ष आहे. सोलापूर शहरामध्ये गेल्या 10 ते 15 वर्षापासून जे नैसर्गिक विधी करण्यासाठी सरकारी जागेत फुटपाथवर जो मुताऱ्या, लघुशंका हे असतात, ते आज नेस्तनाबूत झालेले आहेत, नामशेष झालेले आहेत. तर माझी सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाला गेली वर्षभर झालं मी पाठपुरावा करतो की सोलापुरात जे 15-20 वर्षापूर्वी जे नैसर्गिक विधी करण्यासाठी सरकारतर्फे जे मुताऱ्या होत्या ते आज कुठेही दिसत नाही आहेत. याच्यामध्ये सोलापूर शहरातील सर्व जाती धर्माच्या माता भगिनी असतील, वडिलोधारी मंडळी असेल, नंतर त्याच्यामध्ये BP शुगरचे लोक असतील, ह्यांना अत्यंत म्हणजे अत्यंत त्रास होत असतात. सोलापुरात कुठेही नैसर्गिक विधी आल्यानंतर त्या माता भगिनी जायचं कुठं आणि म्हातारे वडीलधारे मंडळी जायचं कुठं? मग हे प्रश्न उपस्थित करण्याचं मी मागच्या 8/5/2023पासून ते आज तागायत पाठपुरावाच्या माध्यमातून पेपर सर्व पुरावे घेऊन कोण कुठं होतं, काय होतं, माननीय आयुक्त मॅडम यांना सर्व निर्देश आणून दिलं. त्यांनी त्याच्यावर मला बोलले, चर्चा केली, आपण असं ते करू असं करू सांगितले. जिथं जुनून जे एका ठिकाणची मुतारी पाडली होती, ताजी मुतारी होती, ते पाडल्या पाडल्या आमच्याकडे तक्रार, आम्ही त्याच्यावर पाठपुरावा केला, त्यांना सांगितलं, दाखवलं. तर प्रशासनातील काही अधिकारी हे आणि दोन अधिकारी हे मिलीभगतप्रमाणे वागत आहेत, गेंड्याच्या कातडीप्रमाणे वागत आहेत. मॅडमनी 5 लाख रुपयाचा निधीसुद्धा उपलब्ध करून दिला किंवा तिथले ई टॉयलेट उचलून तिथं लावा, तरीसुद्धा आज वर्ष झालं तिथं कुठलीही ई टॉयलेट नाही, तर साधं मुतारीचं एक वीटसुद्धा तिथं लावलेली नाही आहे.
तुमचे प्रमुख मागण्या काय आहेत?
आपल्या प्रमुख मागणी आहेत की सोलापुरातील प्रत्येक चौका चौकामध्ये नैसर्गिक विधी करण्यासाठी जेंट्स असतील, महिला असतील, प्रत्येक चौका चौकात ते उभा केलं पाहिजे. ज्या ज्या लोकांनी सरकारी मुताऱ्या जागा हडप केलेत त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत. आणि ई टॉयलेट हे नको आहे. ई टॉयलेट कसं आहे, 5 रुपयाचा शिक्का असतो, तुम्ही टाकायचा आणि जायचं. बरं बाबा, 5 रुपयाचा शिक्का कोणतरी जेंट्स वगैरे काढतील, लावतील, पण ते पुन्हा ओपन डोर होतं आहे का नाही होतं आहे ह्याच्यासाठी त्यांना शंका वाटते. त्याच्यामुळं जेंट्स पुरुष लोकंसुद्धा जात नाहीत त्या ई टॉयलेटमध्ये. तर आपल्या माता भगिनी कसं जाणार? त्यांना भीती वाटते की अडकून बसतंय काय की म्हणून. हे माणसं जात नाही तर महिला कसं जाणार? त्याच्यामुळं काय होतं की नैसर्गिक विधी पुरुष मंडळी तिथंच कुठंतरी हे करून निघून जातात, पण हे बंद झालं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला ई टॉयलेट दुसऱ्या पद्धतीचं फायबरमध्ये आहे, ते जेंट्ससाठी पण वापरता येतं आणि महिलासाठी पण वापरता येत आहे. ते वेगवेगळं आहे, त्याला डोर आहेत.
ये जाय करण्यासाठी ते अडकून पडण्याचा पण प्रश्न येत नाही, पॉईंट हुडकायचा पण प्रश्न येत नाही. त्याच्यामुळं माझी विनंती आहे आणि विशेष जर हे मुतारी उभा केल्यानंतर रोजच्या रोज त्याची स्वच्छता झाली पाहिजे, त्याची स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. माझ्या ह्या 5 मागण्या माननीय आयुक्त मॅडम यांना हात जोडून विनंती आहे की हा माझ्या एकट्याचा प्रश्न नाही आहे, समाजातील सर्व सामान्य नागरिकांचा, सोलापूर शहरातील तमाम माता भगिनींचा आणि वडीलधाऱ्या लोकांचा आहे. त्यामुळे आपण लवकरात लवकर 15 ऑगस्टच्या मुहूर्ताच्या आत करावं, अन्यथा आम्हाला 15 ऑगस्टच्या वेळेस वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करावं लागेल. आम्ही शांतीचा संविधानिक मार्गाने आम्ही आंदोलन करतोय, आम्ही कुठलंही कायदा हातात घेऊन आंदोलन करत नाही, पण 15 ऑगस्टला पर्यंत हे आपण करावं ही आपल्याला विनंती आहे. जय भीम, जय संविधान, जय भारत.